私たちはこの辺のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお客様のお知知知りあああ <laughs> hi hello hello duck duck hello how are you duck What's up? What are you doing, Daksha? hi Daksha? Hi, Hi, Daksha. How are you, Daksha? What are you doing? Hi, Vedan. How are you, Vedan? Welcome to YouTube, live, you Vedan. Double tap on the screen to like. Hi, sir. Hi. Hi, Devang. How are you, Devang? Om Om, sorry. Hi Om, how are you? Hi Vedan. In which class are you there? I Sir, I am studying. Okay, Daksh. What are you studying, Daksh? Yeah Padreo Daksh. Double tap karo, like karo, share karo. Chalo. Ninth B. Hello. Oh, oh, oh. You are in 9 B. Very good. What are you doing, Vedan? यार कान के आंख टूटी खाते बोल ना हां वेदांत व्हाट आर यू डूइंग आर यू वेदांत योर नेम इज वेदांत नथिंग ओहो ट्यूशन एंड ऑल ओवर ट्यूशन एंड ऑल ओवर हिस्ट्री हा हा व्हिच सब्जेक्ट व्हिच सॉरी डक्ष व्हिच चैप्टर आर यू स्टडींग ट्यूशन ओके देन कुछ खाया ब्रेकफास्ट स्नैक्स कॉफ़ी टी हाय आयुष हाउ आर यू वेलकम टू यूट्यूब लाइव आयुष व्हाट्सएप क्या कर रहे हो कैसे हो आप हाय हाय आयुष आयुष हाय हाउ आर यू हाउ इज़ योर स्टडी आयुष व्हाट आर यू डूइंग आयुष आयुष काय करतोस वॉट आर युंग आयुष आर यू देर हम्म हम्म ओम ओम काय करतो हाव आर यू ओम जेवतोय काय जेवतोय काय खातोस काय आहे जेवणामध्ये आज स्पेशल सॅटरडे विकेंड जेवायला या चला चला येईन येईन नक्की येईन भाजी कशाची भाजी कोणती भाजी सब्जी डबल टॅप करा मित्रांनो चला विद्यार्थी मित्रांनो डबल टॅप करा लाईक करा शेअर करा लाईक करा चला लाईक लाईक करा ला, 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 सर वेर आय पार्क आय एम इन पार्क आय एम वॉकिंग आय एम हॅविंग वॉक फोर यअर you can see the park can you see the park i'm walking daily i walk daily i walk me and my wife both we walk daily in this park this park near to my home see here yes dear students double tap on the screen to like पीपल आर आर डबल टॅप द द द टू सी पार्क बॉयज प्लेइंग आयुष हाय का जेवण नाही जेवण माझं थोडं उशिरा झालाय आज लंच जे आहे उशिरा झालाय वेदांत चार वाजता जेवण झालंय माझं मग त्याच्यानंतर आज थोडस उशिरा जेवण पण कमी स्नॅक्स फक्त ओके लाइट जेवण ओके ओनली लाईट वन येस तू जेवला का वेदांत व्हॉट आर यूंग वेदांत तू जेवण केला का होम हा आयुष कोणती भाजी खातोय हॅलो हॅलो वेदांत काय करतोस जेवलात का हॅलो डिअर स्टुडंट वी वर सबस्क्राईबर सर तुम्ही मला एट हिस्ट्री शिक शिकवता हो का एट स्टँडर्ड मध्ये मी शिकवलंय आता तू नाईनमध्ये आहे ना मध्ये लास्ट इयर तू मध्ये होता का लास्ट इयरला हा वेदांत वर यू इन एट बी, लास्ट इयर <laughs> डबल टॅप करा लाईक करा शेअर करा चला सबस्क्राईब करा you can subscribe also you can subscribe the channel double tap on the screen to like it hi sanjay sanjana garat hi hello kon ahe sanjana garat cha id varti hi swagat hai aapka स्वागत है तुम संजना जी को संजना घर आई ID वर स्वागत है आपका मेरी YouTube लाइव में हाय हाय लाईव सोहम हॅलो बेटा हाऊ आर यू व्हॉट्सअप काय करतो सोहम जेवला का तू नाही जेवलो वेदांत जेवला नाही ओके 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 वेदांत बाहेर स्टेशनरीमध्ये चाललोय ओके okay, काय घेतो स्टेशनरीमध्ये स्टेशनरीमध्ये काय घ्यायला चाललंय वेदांत हाँ संजना घरत की आई डी पे कौन है स्वागत है आपका यूट्यूब लाइव में स्वागत है तुम तुमे यूट्यूब लाइव में कश्य आम्मी कठिन बोलता है का नाव है चलो डबल टैप करो सब्सक्राइबर्स कम ऑन डबल टैप ऑन द स्क्रीन जल्दी जल्दी डबल टैप करो अरे डबल टैप ऐसे करना है सिर्फ दो बार हो हाउ आर यू Hadnan, how are you? What's up, sir? Where are you? I am in the park, Hadnan. See, you can see the park. I am walking in the park. Ah, Vedant, what are you doing? I am having a walk in the. Oh, nice, Hadnan. How are you, beta? Thank you. Daily, I walk in the evening. डेली आई वॉक इन द इवनिंग रोज मैं शाम को ऑफ करता हूँ थर्टी टू फोर्टी फाइव मिनिट्स और समाइम्स वन आवर डेली आई एम एट रेस्टोरेंट ईटिंग एफ ओ एफ हदनान वॉट इज यफ ओ येट मी नो प्लीज वॉट आर यू ईटिंग हदनान यफ ओ यफ मीन्स वॉट हॅलो डियर स्टूडेंट्स वी सब्सक्राइबर्स डबल टॅप ऑन द स्क्रीन टू लाईक इट चलो डबल टॅप करो आयुष हाय आयुष आयुष तू दुसऱ्या आयडीवरून जॉइन झाला होता का संजना घरत नावाच्या आय डीवरून जॉईन झाला होता तू नाईस प्लेस येस इट्स ब्युटिफुल प्लेस इट्स अ पार्क नाईस पार्क यू के लेट मी शो यू लेट मी शो यू पार्क ओके ओके सबस्क्राईब केला त्या आय डीवरून मग हे पार्क यू कॅन सी द पार्क मी मध्ये जाऊन दाखवेन परत हा मध्ये परत जाऊन एकदा वॉक करतो एक राऊंड आणि मग मध्ये जाऊया वन मोर राऊंड अँड देन आय विल गो इन आय विल शो यू गुड इव्हनिंग सर हाव आर यू सर I am <laughs> Hello, sir. How are you? I am walking in the park, sir. Daily, I walk in the park with my wife. Manisha is walking somewhere. See, Manisha is walking here. Are, <laughs> wait, wait, wait. Are? See, Manisha is also uh, walking. God. <laughs> so, right. <laughs> she is walking fast She is faster than me pain refill okay vedant okay what are you writing what do you want to write what do you want to write yes hi mohit how are you mohit whats up what are you doing mohit Mi alo thank you welcome again welcome back mohit welcome back dear students viewers subscribers come on quickly i'm walking i will have one more round because almost i have completed my rounds okay Mohit. okay i'm also fine i'm good I'm walking in the park. <clears throat> yes. What are you doing, Mohit? Are you still in Mumbai? My favorite subject, English. Oh, oh Ayush, very good. <laughs> very good. Ayush, my favorite subject. Oh sir. Okay, okay. What are you doing now, Mohit? आयुष व्हाट आर यू राइटिंग इंग्लिश सब्जेक्ट यू आर स्टडिंग बट व्हाट आर यू राइटिंग व्हाट डू यू वांट टू राइट यस डी स्टूडेंट्स वी वस डबल टैप करे लाइक करे चलो डबल टैप करो स्क्रीन के ऊपर डबल टैप करो लाइक करो ठीक है मुंबईला है आम अभ्यास करते वेरी गुड तुम्हें मगेप अभ्यास कराए तो सोड़ा नहीं लीव और डोट गिव अप keep studying mohit keep studying study will make you more and more perfect and you will be perfect and independent okay no other solution is there in our life only one education education will help you to grow develop improve okay Yes dear students, viewers, subscribers, how are you all? Welcome back to YouTube Live. Double tap on the screen to like it. Now I am going to... Hi Vedant, how are you? Now I will sit. <laughs> In the park. Yes, just a second. I removed my footwear. Now going inside the park. Let me show you the park. See the park. Can you see the park, sir? Soham, Right now, I haven't see. यू कैन सी थोड़ा आफ्टर सम टाइम आई विल बी हैविंग माय डिनर डिनर नॉट एक्चुअली विलचुअली सी यू कैन सी वीडियो ये ये छोटा भीम ये छोटा भीमे छोटा भीम छोटा भीम डबल टैप ऑन द स्क्रीन छोटा भीम के लिए डबल टैप करो लाइक करो शेयर करो चलो छोटा भीम नाउ दिस ो सर हा कालिया आहे ओके ओके येस छोटा भीम कालिया आता ही कोण आहे ही कोण आहे डबल टॅप करे लाईक करे शेअर करे चलो डबल टॅप करा स्क्रीन वरती छुटकी येस छुटकी आणि हा कोण आहे मग आता हा कोण आहे येस आपण छोटा भीम आहे का adwin hi adwin how are you welcome to youtube live how are you beam beam soham patel beam yes how are you all welcome back to youtube live dear students viewers subscribers double tap on the screen to like it share it with your friends sala share kara like subscribe kara chutki kalia i Chota beam wow wow hi devi hi adwin how are you adwin वॉट्स वॉट आर यू डूंगूब लाइव डबल टैप ऑन दिन शेयर इट विथ युअर फ्रेंड्स हा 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 जग्गू है का जग्गू है तो ओके ओके जग्गू है ओके IDS students, double tap on the screen. Anito Basla Mota Kaliya hai. Okay. sir jevlat ka Ayush, Not it. Hi Adwin, how are you? See, I am in the park. I am in the park. It is completely damaged now. How are you? Adwin, what's up? What are you doing? Double tap on the screen.

Hi, ayush, ayush channel, do you have your channel? ayush. Mm -hmm. okay. dear students, you can subscribe this channel. ayush. you can subscribe this channel. ayush. okay. now here you can see this one. yes, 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 yes. can you see the mother statue? yes. डबल टॅप ऑन द स्क्रीन टू इट इट फ्रेंड्स यस स्टूडेंट्स दनतोय ते जादा मध्ये आहे का जादा, काय म्हणतोय मोहित जाडा मध्ये ओके ओके तो जाडा okay, okay. मध्ये आहे का हा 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 झाडामध्ये झाडामध्ये नाही झाडामध्ये नाही तो झाडामध्ये नाही आहे ते स्ट्रक्चर आहे सर वेर आर यू आय मीन पार्क बेटा आय मीन पार्क इन मीरा रोड हयात आय मीन पार्क हयात हाव आर यू हयात व्हॉट्सअप अप व्हॉट आर युंग हयात डबल टॅप ऑन द स्क्रीन टू लाईक इट वृक्ष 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 नाही हे वृक्ष हे वृक्ष मध्ये नाही असं डेकोरेट केलंय हे बघ बा, हे बघा अस ओके कळलं हे प्लांट्स आहेत असे आयुष कुठे चालला फ्रीमध्ये प्लांट केलेला आहे ओके प्लांट केलेला आहे प्लांट येस बी एस स्टुडंट व्यू वर डबल टॅप आता समजलं समजलं ना हे बघ लांबून दाखवतो हे बघ असं प्लांटेशन केलेलं आहे ते आणि ती रिअल नाही आहे ते ग्रीन कवर लावलेलं आहे येस बी एस स्टुडंट्स डबल टॅप ऑन द स्क्रीन लाईक इट शेअर इट विथ युअर फ्रेंड डबल टॅप इन द स्क्रीन टाइम झालाय वाटतं त्याला टाइम झालाय वाटत हो किती वाजलेत ओके इट्स नाईन ओ क्लॉक झोपायला एवढ्या लोक झोपतो व्हेरी गुड अर्ली टू बेड अर्ली टू <laughs> राईज व्हेरी गुड बी ए स्टुडंट डबल टॅप ऑन द स्क्रीन तेच तर इतकी परफेक्ट कशी कटिंग होऊ शकते नो नो बेटा है ना एक ते बनवलेलं आहे है, है ना ते बनवलेलं आहे ट्री नाहीये ते ट्रीमधून आउटकट केलेलं नाहीये

Hi, dear students. Hi, Adwin. How are you, Edwin What are you doing, Edwin What's up? What are you doing, Edwin Dear students, viewers, subscribers. How are you? What are you doing? तुम्ही एकटे आहे का मोहित मी एकटा नाहीये माझी वायफाय सोबत ती वॉक करते।, करते शी वॉक करते शी इज वॉकिंग अराउंड द पार्क येस बी एस स्टुडंट डबल टॅप ऑन द स्क्रीन चलो लेट्स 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 कमेंट क्विकली साडे नऊ वाजता परत भेटूया ओके okay. साडे नऊ वाजता परत आणि आपले छोटे दादा माझा छोटा दादा घरी आहे घरी आहे घरी येस बी एस स्टुडंट सब्सक्राइबर्स डबल टॅप ऑन दूल टाइम झालाय सगळे आता जात है पार्क जा आता है। पार का बंद होईल येस येस आज लेट झालाय ऍक्च्युअली आम्ही लवकर येतो दररोज साडेसात वाजता साडे सात ते साडेआठ घरी आहे ताई सोबत त्याच्या सोबत आहे तो घरी घरी म्हणजे खेळतोय बाहेर सोसायटी मध्ये खेळतोय रोज येतो रेज साडेसात वाजता सात वाजता किंवा साडेसात वाजता साडेसात ते आठ हो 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 स्क्रीन आणि रोज लाईव्ह करतात नाही नाही रोज नाही लाईव्ह करत रोज लाईव्ह म्हणजे साडे नऊ वाजता लाईव्ह पार्क मध्ये नाही पार्क मध्ये नाही करत लाईव्ह घरी साडे नऊ वाजता करतो ठीक आहे चलो फ्यू मोर मिनिट्स देन आई विल बी एंडिंग अप विथ द लाय यू डी एस टू डिंग रिवर लेट मी शो यू द पार्क वन मोर टाइम स्लोली ओके सोहम काय करतो बेटा जेवण केला का सोहम तू सांगितलं नाही ना त्यात तर मी येतो साडे नऊला हे पार्क मध्ये नाही करत रोज आज केलाय मी ट्राय केला आज ट्राय केला की आपण वॉकिंग करता करता तेवढाच वेळ लाईव्ह करू शकतो का म्हणून केला येस येस बाय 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 टेक केअर चलो ना चलो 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 ऑल ऑफ यू बाय टेक केअर गुड नाईट सी यू साडेनऊ वाजता भेटूया साडेनऊ वाजता ओके okay, तिकडे पण आहे चलो चलो नऊ वाजता बाय बाय टेक केअर गुड नाईट